उमेद अभियान कायम करा. लढेंगे. उमेद विभाग स्वतंत्र करा. जय उमेद, जय उमेद. लढेंगे, लढेंगे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
नमस्कार. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती उमेद महिला कर्मचारी संघटना व अधिकारी संघटना, कल्याणकारी संघटना अहमदपूर चाकूर या तालुक्याचं या ठिकाणी काम बंद आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या आंदोलनामध्ये सर्व तालुक्यातील केडर, विशेषतः अहमदपूर चाकूर केडर उपस्थित आहेत. तसेच तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे आंदोलन, काम बंद आंदोलन हे महाराष्ट्रभर चालू आहे. एक दिवसाचं उपोषण असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ 250 ते 300 महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी मागण्या दोनच आहेत या ठिकाणी. एक तर जे काही अभियानामधले केडर आहेत त्यांना अंगणवाडी कार्यकर्ते, आशा कार्यकर्ते यांना एक दर्जा देऊन त्यांना एक 10,000 मानधन या ठिकाणी द्यावं. तसेच उमेद हा विभाग स्वतंत्र विभाग करण्यात यावा आणि या अभियानातील जे काही अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत त्यांना शासनाने कायमस्वरूपी कुठेतरी सामावून घ्यावे एवढी इच्छा आहे.
नमस्कार, मी महादेव शेळके बोलतोय. या उमेद अभियानामध्ये 2011 पासून मी काम करतोय. या अभियानाला 10 वर्ष झाली. या अभियानामुळं गावामध्ये जे चुलीपशी महिला होती तर ती महिला घराच्या बाहेर काढण्याचं काम या उमेद अभियानातून झालेलं आहे. आर्थिक विकास, मानसिक विकास, सामाजिक विकास करण्यासाठी ह्या अभियानाचा खूप मोलाचा हातभार आहे. गेली 10 वर्ष झालं एक वेगळ्या पद्धतीचं हे अभियान चालू होतं की जेणेकरून 50% महिलांचा सहभाग, म्हणजे देशामध्ये जी लोकसंख्या आहे, राज्यामध्ये जी लोकसंख्या आहे, तालुक्यामध्ये जी लोकसंख्या आहे, गावामध्ये जी लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये 50%चा भाग, लोकसंख्येचा भाग ही महिला आहेत. आणि ह्या महिला वंचित घटक होत्या. या वंचित घटकांना पुढे आणण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे अभियान केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीनं चालू आहे. 60% केंद्राचा विसा आहे, राज्याचा 40% आहे. आणि ह्याची वेगळी एक यंत्रणा दिल्ली ते गल्लीपर्यंत आहे, पण ती कंत्राटी स्वरूपाची केलेली आहे. त्या कंत्राटी स्वरूपाच्या यंत्रणेमुळं आज हे अभियान जिवंत आहे आणि हे अभियान 2026 ला बंद करण्याचा घाट राज्य सरकारनं घातलेला आहे. तशी पत्र सुद्धा इश्यू केलेले आहेत. तर आमच्या मते की ही जर नुकसान शासनानं केलं तर 84 लक्ष कुटुंबाचं नुकसान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये 60 लाख गट आहेत की जेणेकरून त्याचे आज पालन पोषण उमेद अभियानाच्या मार्फत केलं जात आहे.